हा.
हां.
थांब थांब, इकडून जातो मी, थांब.
हां.
काय नाव त्याला आपली
हां.
थांब थांब, भेटायच्या आधी.
फोटो काढ, फोटो.
बघा
हां. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday to.
Nimgaon भोगीचे माजी सरपंच सचिन शेठ सांबारे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
रासकर.
सचिन शेठ रासकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
परत एकदा कर.
हां. भावी सरपंच आमचे सचिन शेठ रासकर यांना पुढील यांच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आमच्या निमगाव भोगीचे सरपंच व्हावा ही आमची इच्छा आहे आणि या ठिकाणी गहिनीनाथ रसाळ यांनी छान असं नियोजन केलेलं आहे बड्डेचं. गणेश शेठ अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत. महेश शेठ आहेत, महेश शेठ रासकर. राहुल शेठ, राहुल राऊत अ, केक भरवताना. हां. ऋषाल शेठ टेमगिरे. थांबा. हां, फोटो मस्त येतात ते काळोखात. हा, इकडे इकडे आहे, इथे पण घेतले. योगेश शेठ रासकर. हा, बाबू आला, बाबू, बाबूचा फोटो घे.
ये ना.
हा, मस्त हा बाबू. हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे बोल, विश कर. झाला झाला. गौतम राऊत उद्योजक.
घे ना, घे घे घे.
कापडे.
काय जाऊ घरात आता पण मग घरात.
गेला पाऊस, पाऊस.
हा, पाऊस.
या.
पाऊस रस्ता येईन बघा तुम्ही.
थांब. धर रे, धर धर
हवा कुठे आहे? अजिबात नाही ना.
धर, हात कर.
झाड तुझा आला.
सर मागे. आता मा झालं म्हणलं, विषय संपला ना. धर सायल्या.
तर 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 तुम्ही तर
टाकू जाऊ द्या.
थांब, ये लवकर. पोरं आल्या तिथं लांबून. हे तर काय, धर रे.
दाखव इकडे, दाखव.
तुला कर ना केक खाना.
समजा इकडे, चल.
कर रे, कट कर रे.
पुढचं बघू त्याला.
जरा इथं आहे ना.
बोल.
जरा इकडं बघा.
घे घे अरे, धर.
आता काय पाऊस येईन जाईन.
नको, नंतर वाटून
मस्त.
नंतर नको, नंतर संपून जाईल.
टाकायचं, संपत जाईल संपत जाईल. कोण आले?
हर्षू, हर्षू, माझा पकड ना. हे हर्ष, येते ना.
उचल उचल उचल.
घे नितीन, आपणच राहिलो.
हां हां,
ए घे रे, घे सुरुषा.
फोटो कोण काढताय?
थांब, याच्यात याच्यात फोटो आणि व्हिडिओ दोन्ही घेते.
दोन्ही होते का?
हां,
इकडं नाही ना.
पप्पू इकडे.
हा?
हो दे ना, थांब.
नको, धर.
ओके.
अरे घे पटापटा, पाऊस येतोय.
दे इकडे, चल.
संपून टाकायचं
इथे घे, घे.
ते कपडे काढत.
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. ओय.
आता काय तो कोण लिंक टाकीत आहे?
आता काय पाऊस चालू झाला ना, आता काय ये नाही बार होतो.
व्हिडिओ व्हिडिओ ऑन कर, व्हिडिओ ऑन कर.
चालू आहे.
हां,
बरं, चालू बंद कर, चालू बंद कर ना.
त्याच्यामुळे ते लिंक जात नाही.
कशामुळं?
बार होतं इथं कुठतरी दोन चार बार आवाज आला टाकलं का?
आमचे भावी सरपंच सचिन शेठ रासकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि उदंड आयुष्य देव म्हणून ही शुभेच्छा.
संख्या संख्याने माझा आहे.
मी नाही टाकणार आता दोन.
तुमच्याशिवाय
वेळात वेळ काढून ते आलेले आहेत या ठिकाणी
ते कोण राहिले केक रे?
त्यांना
कोण राहिले?
रासकर आणि रसाळ वस्तीवरती.
लाईटी तिकडे वरती तुम्हीच आहे, आम्हाला आलेली बसायचं.
बाबू.
अनिल दे ना ते.
आबाला दे ना.